नमस्कार. स्पर्धेच्या ठिकाणी जे आयोजक असतात त्या आयोजकांपैकी एका माणसाच्या समोर ऐश्वर्या मुद्दाम निघताना काही पैसे फेकते आणि पुढे जाऊन गंमत लपून बघते, तर तो माणूस इकडे तिकडे बघतो आणि ते पैसे उचलतो आणि लगेच खिशात टाकतो. ऐश्वर्या मनात म्हणते, आता माझं काम झालं, हाच माणूस मला आता मदत करू शकतो. आणि ऐश्वर्या अशी रस्त्याने जात असताना नेमका तोच माणूस ऐश्वर्याच्या गाडीसमोर येतो. ऐश्वर्या गाडी थांबवते आणि तो माणूस हेल्मेट काढतो. ऐश्वर्या ओळखते की हा स्पर्धेच्या तिथे काम करत होता, हाच आहे तो माणूस. मग ऐश्वर्या पुढे येते आणि म्हणते, अहो स्पर्धेच्या ठिकाणी माझे पैसे पडले होते, तुम्ही उचललेत ना ते, मी बघितले. तेव्हा तो माणूस म्हणतो, हो उचलले, पण आता ते माझ्याकडे नाही आहेत, ते खर्च झाले. ऐश्वर्या म्हणते, असे कसे खर्च झाले, मला हवेत माझे पैसे. तेव्हा तो माणूस म्हणतो, प्लीज मॅडम, नाही आहेत माझ्याकडे, अहो माझी परिस्थिती बेताची आहे, त्यामुळे मला ते खर्च करावे लागले, आता ते माझ्याजवळ नाही आहेत. तेव्हा ऐश्वर्या लगेच नाटक करत म्हणते, हो हो, परिस्थिती माणसाला काय काय करावं लावते ना, खरंच राहू दे ते तुमच्याकडे पैसे, मी तुम्हाला अजून 2 लाख रुपये देते. ते ऐकून तो माणूस हादरतो आणि म्हणतो, काय 2 लाख, कशासाठी? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, त्यासाठी तुम्ही माझं एक काम करायचं. तुम्ही श्री आणि सौच्या स्पर्धेच्या इथे काम करताना त्या स्पर्धेत नेक्स्ट डे कोणत्या कॉम्पिटिशन खेळल्या जाणार आहेत, कोणत्या स्पर्धा खेळल्या जाणार आहेत याची माहिती तुम्ही मला आदल्या दिवशी द्यायची, तेही कोणाला न कळता गपचूपपणे. आता मात्र तो माणूस घाबरतो, त्याला धक्काच बसतो. ऐश्वर्या म्हणते, काय झालं, पाहिजेत ना 2 लाख रुपये, तुमची बेताची परिस्थिती आहे ना, मग तुम्हाला माझं एवढं छोटंसं काम करावं लागेल. तेव्हा तो माणूस म्हणतो, ठीक आहे मॅडम, मी तयार आहे. मॅडम मी तुम्हाला सगळी माहिती देत जाईन, पण यात कुठेही माझं नाव येता कामा नये. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, छे छे, तुझं नाव यात कुठेही येणार नाही, फक्त ही स्पर्धा मी आणि सारंग माझा नवरा जिंकलोच पाहिजे. तेव्हा तो माणूस म्हणतो, ठीक आहे. ऐश्वर्याला आता खूपच आनंद झालेला असतो. ऐश्वर्याला असं वाटतं की आता ही स्पर्धा मीच जिंकणार. तर इकडे ऋषिकेश घरी येतो आणि म्हणतो, जानकी, ओवी, आनंदाची बातमी आहे, ती स्पर्धा जे 6 जोडपी खेळणार आहेत ना, त्यामध्ये माझं आणि जानकी तुझं सुद्धा नाव आहे, आपण सुद्धा सिलेक्ट झालो आहोत त्या स्पर्धेसाठी. आता मात्र जानकी आणि ओवीला खूपच आनंद होतो, त्या दोघीही आनंदाने उड्या मारायला लागतात. तेव्हा लगेच जानकी म्हणते, ऋषिकेश, सारंग भाऊजी आणि सौमित्र भाऊजी यांची पण निवड झाली असेल ना? तेव्हा ऋषिकेश काहीच बोलत नाही, कारण त्याला त्या प्रश्नाने राग आलेला असतो. तर इकडे आता सारंग आणि सौमित्राला देखील समजलेलं असतं की त्या स्पर्धेसाठी त्या दोघांचीही निवड झालेली आहे, त्यामुळे ते दोघंही खूपच खुश असतात. आजी म्हणते, वा वा, तुमच्या दोघांचीही निवड झाली, खरंच खूप छान. सारंग आणि ऐश्वर्याला खूपच आनंद झालेला असतो. तर आता सौमित्र म्हणतो, चला बघूया तर आता ही स्पर्धा कोण जिंकतं, तुम्ही की आम्ही.
त्यावर आनंदाच्या भरात मूर्ख सारंग म्हणतो, अरे ही स्पर्धा तर आम्हीच जिंकणार, कारण ऐश्वर्याने आधी तशी सेटिंगच लावली आहे. आता मात्र ते ऐकून सौमित्र आणि अवंतिकाच्या पायाखालची जमीन सरकते आणि ऐश्वर्या हादरते. ऐश्वर्या रागाने सारंगकडे बघते आणि म्हणते, या मूर्ख बैलाला उगाच सांगितलं मी, हा मूर्ख बैल पचकला आता, अरे बापरे आता काय करायचं. तेव्हा सौमित्र म्हणतो, काय बोलला सारंग, सांग कसली सेटिंग लावली आहे? अशी जर चिटिंग करून तुम्ही स्पर्धा जिंकलात ना तर याद राखा, मी सगळ्यांना सांगेन आणि सगळ्यांसमोर तुमचं भांडं फोडेन. आता मात्र ऐश्वर्या आणि सारंगला खूपच भीती वाटते. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.